श्री साईसेवा प्रतिष्ठानच्या वतीने श्री दत्तजयंती निमित्ताने समाज प्रबोधनकार प्राध्यापक निलेश महाराज कोरडे, किल्ले शिवनेरी यांचे हरिकीर्तन संपन्न. नामसप्ताहांचा, नामकीर्तनांचा आजच्या या समाजाला, तरुणाईला गरज का आहे याचे महत्त्व समाज प्रबोधनकार प्राध्यापक निलेश महाराज कोरडे, किल्ले शिवनेरी यांनी कोपरगाव येथे आयोजित केलेल्या जाहीर हरिकीर्तनाप्रसंगी पटवून देत आजची पिढी व्यसनाधीन का जात आहे, आपली परंपरा संस्कृती काय आहे याविषयी प्रबोधन करत दत्तजन्माचे महत्त्व सांगत श्री साईसेवा प्रतिष्ठानचे कौतुक केले आहे. या कीर्तनाला भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती पाहावयास मिळाली. कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या श्री साईसेवा प्रतिष्ठानच्या वतीने शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता श्री साईबाबा तपोभूमी मंदिर येथे श्री दत्त जयंती निमित्ताने समाज प्रबोधनकार प्राध्यापक निलेश महाराज कोरडे, किल्ले शिवनेरी यांचे जाहीर हरिकीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. श्री साईसेवा प्रतिष्ठानच्या या दत्त जयंती सोहळ्याचे यंदाचे आठवे वर्ष होते. या सोहळ्याला सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे, महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमशेठ बागरेचा यांच्यासह शहरातील, तालुक्यातील विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते, भाविक भक्त, साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून कीर्तन श्रवण केले.
लक्षात घ्या महाराज, आजचा हा आपला नामयज्ञ भगवान परमात्मा दत्तात्रयांच्या जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं एकदिवसीय नामयज्ञ सोहळा आहे. आणि म्हणूनच अभंगाच्या गुह्य चिंतनामध्ये प्रवेश करत असताना बाबा खऱ्या अर्थानं सुरुवातीला एक प्रश्न आहे आणि या प्रश्नाची उकल केल्याशिवाय अभंगाच्या गुह्य चिंतनामध्ये प्रवेश करणं अयोग्य ठरणार आहे. आणि प्रश्न असा आहे की इसवी सन बाराशेच्या कालखंडापासून आपल्याकडे कथा कीर्तन नामयज्ञ सोहळे सुरू आहेत. दोन हजार सात पासून या पुण्य पवित्र मातीलाही नामसंकीर्तनाची अखंड परंपरा आहे. दोन वर्ष कोरोनाचा कालखंड होता तर या सगळ्या रणमर्द मावळ्यांनी एकदा आपल्या संस्थेवरती आणि खऱ्या अर्थाने एकदा अनाथाश्रमावरती हा सोहळा अखंडितपणे या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे. मग दोन हजार सात पासून गेल्या आठ वर्षापासून हा नामयज्ञ सोहळा ही सगळे खऱ्या अर्थानं तरुणाई आयोजित करत आहे. मग खरंच या नामसप्ताहांचा, नामकीर्तनांचा आज समाजाला खरंच खऱ्या अर्थाने गरज का आहे? म्हणजे आजच्या या नामसंकीर्तनांची, गावागावात होणाऱ्या नामसप्तांची खरंच आजच्या समाजाला आणि तरुणाईला गरज का आहे? लक्षात घ्या महाराज, या सृष्टीमध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत, पण वास्तव जीवन हे फक्त मनुष्याला मिळालेलं आहे. पण जगावं कसं हे मात्र समजलेलं नाही. कारण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये कोणती योनी पहा महाराज, प्रत्येक योनी आडवी आहे, पण बाबा चालायला मात्र सरळ आहे. आणि एवढा एकच सरळ आहे पण चालायला आडवा आहे. मीटिंगला आला तरी सप्ताह बंद पाडतोय, माणसानं कसं जगावं आणि जगणं संपलं की कसं मरावं हे शिकवण्याचं जे कार्य करतं ते नामसंकीर्तन असतं. या पुढे जाऊन सांगू का, एखाद्यानं एखादा गुन्हा केला तर त्याला शिक्षा म्हणजे शासन करणारी जी व्यवस्था आहे, जी यंत्रणा आहे, ती यंत्रणा म्हणजे शासन यंत्रणा. पण त्याच्या मनामध्ये तो गुन्हा करण्याचा विचारच कधी येऊ नये म्हणून त्याच्या संस्कार बिंबवणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे संस्कार व्यवस्था. आणखी सोपं आपल्या भाषेत सांगू का, गुड्डी गड्ड्यासोबत पळून गेली तर त्याला शोधून आणणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे शासन व्यवस्था. पण आमच्या मुलींच्या आणि मुलांच्या मनामध्ये असे वाईट विचारच कधी येऊ नये म्हणून त्यांच्या संस्कार बिंबवणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे संस्कार व्यवस्था. लेकरांच्या कल्याणासाठी आई पण स्वीकारलं आणि तुमचा माझा बाप तुमच्या माझ्यासाठी जळत राहिला. आणि याच कोपरगावच्या चौकात गाव त्याला भिकारी म्हटलं. आयुष्यभर तो मात्र गावाला सांगत राहिला, लाख मी आज पैशाला गरीब असेल पण उद्याच्या काळात माझे लेकरं कोहिनूर म्हणून नक्की घडतील. आता बसलेल्या प्रत्येकाने एक व्यावहारिक विचार करा. या दोघांचं आयुष्य होतं, दोघांनी एकमेकांसाठी जगायला हवं होतं, पण आपल्या लेकरांच्या सुखासाठी, आपल्या लेकरांच्या कल्याणासाठी दोघांसाठी ते कधी जगलेच नाही. पण महाराज आता उतार वय आलं, गुडघ्यांची कुरकुर सुरू झाली, हातात काठी आली, नजरांदूक झाली आणि कधीच एकमेकांसाठी न जगलेल्या त्या दोघांना आता आधारासाठी मात्र एकमेकांची गरज वाटू लागली. मात्र त्याच वेळेस काहीच न पिकणाऱ्या गुंठावर बांधासाठी दोन रक्ताच्या भावांमध्ये वितुष्ट आलं. जशी आम्ही सात बाऱ्याची फाळणी केली, जशी आम्ही जमिनीच्या बांधांची फाळणी केली, तशी आज आम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला जन्म देणाऱ्या आई वडिलांची सुद्धा फाळणी करायला लागलो. आज आई एका भावाकडं आणि तो बाप एका भावाकडे राहणार असेल आणि तीच माऊली त्या बापाकडे पाहून तीन वर्ष लवकर आधी मरणार असेल आणि तोच बाप त्या माऊलीकडे पाहून दोन वर्ष आधी लवकर झुरून मरणार असेल. तुम्ही कितीही खऱ्या अर्थानं उपवास केले आणि कितीही गाणगापूरला खऱ्या अर्थानं अक्कलकोटला गेलात आणि कितीही परमात्म्याच्या चरणावर गेले तर त्रिगुणांचं सार असणारा हा भगवान त्रिगुणात्मक परमात्मा आम्हाला स्वर्गात काही नरकात तरी जागा देईल का, एवढा विचार या सोहळ्याच्या निमित्तानं करू शकलो तर आपला सबंध सोहळा सफल झाल्याशिवाय राहणार नाही. हे खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर बाबा वैदिक काळापासून विश्वाचं सार सामावलेला आई हा शब्द जन्मदातीला लागू पडायचा. पण आता काळ बदलला महाराज. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचा आम्हालाच कळलं नाही. आज टॉप जीनच्या काळात आईचा पदर हरवलाय म्हणून तर गदर झालाय आणि नवीन पिढीत बदल झालाय. अहो मुलांवरती पहिला गर्भसंस्कार हे आईच्या उदरात होतं. कुरुक्षेत्रात कसं घुसायचं आणि चक्रव्यूह कसा भेदायचा हे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. झोप लागली जन्मदातीला, अभिमन्यू संपला. आताची आमची अवस्था काय? ज्यावेळी मासाहेब जिजाऊंच्या गर्भात शिवराजे आकार घेत होते तेव्हा मासाहेब काय करायचे हो? माझं पोरग गोरपान जन्माला यावं म्हणून काजूबादाम उघडून पित नव्हत्या. ज्ञानाचा बालकडू आपल्या राजांना पाजत होत्या, कुळाचा अभिमान बाणवत होत्या. जाऊ द्या महिला वर्ग, तुमचा भाऊ म्हणून एक प्रश्न विचारतो, तुम्हाला असं वाटत नाही का हो, ज्या पुण्य पावन कोपरगावच्या मातीमध्ये आपलं सासर किंवा माहेर आहे, मग आपल्याही पोटी उद्याचे शिवराय जन्माला आले पाहिजे?
आपल्याही पोटी उद्याचे विवेकानंद जन्माला आले पाहिजे. आपल्याही पोटी उद्याचे महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले पाहिजे. आपल्याही पोटी उद्याची रमाई, जिजाऊ, भीमाई जन्माला आली पाहिजे. आपल्याही पोटी उद्याची सीता, मीरा जन्माला आली पाहिजे. आपल्याही पोटी उद्याची रुक्मिणी जन्माला आली पाहिजे. तुम्ही तर गपच झाले हो. फॅरन लवलीचा जमाना आलाय महाराज. आता आम्हाला वाटतं आमची मुलगी विश्वसुंदरी म्हणून घडावी. आता एवढा सुंदर नामयज्ञ सोहळा चालू आहे. साईसेवा प्रतिष्ठानचं एवढं गोड खऱ्या अर्थानं ज्येष्ठांच्या आशीर्वादानं नियोजन आहे. आणि आज योगायोग असा, आज गौतमीताई इकडल्याच पट्ट्यात आहे आणि त्यांना बातमी कळाली तेवढा सुंदर सोहळा चाललाय. सात ते नऊ कीर्तनाची वेळ आहे, मग पाच मिनिटं आपण भेट द्यायला जाऊ. आणि एवढीच बातमी आजूबाजूच्या दहा गावात गेली की आज गौतमीताई पाटील या ठिकाणी भेट द्यायला येणार आहे. खरं खरं सांगा महाराज, आजूबाजूच्या दहा गावातलं एक तरी पोरग त्या गावात सापडेल का? सगळे कुठं असतील? पण इथं एकच विचार करा माझ्या बहिणींनो, मी तुमच्या भावासारखा आहे. ज्यावेळी याच अभिनेत्री समोरून येत असेल ना, कोणीतरी शिट्ट्या वाजवत असेल, कोणी काहीतरी गलिच्छ कमेंट पास करत असेल आणि कुणातरी विक्षिप्त वासनंद नजर त्यांच्या शरीरावर फिरत असेल, आम्हाला वाटतं आमच्या मुलींकडे सामान्यतः नजरेनं पाहावं. आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टाहास करू नका. अरे बनवायचंच असेल तर आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा मायबाप, संस्कार सुंदरी बनवा. कारण खऱ्या अर्थानं हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, तिला मीरा म्हटलं जातं, तिला मा साहेब जिजाऊ म्हटलं जातं, तिला अभिनेत्रीच्या नावानं कुणीच ओळखत नाही हो. मग एखादी ताई असंही म्हणेल, महाराज तुम्ही जर असं म्हणताय मग रूपाच्या सौंदर्याला काहीच किंमत नाही का? असंही मला म्हणायचं नाही. सोपं करून सांगतो. आता मागच्या लॉकडाऊन मध्ये पप्प्यानं तीन वेळा पोलीस स्टेशन केलं, पण गोरीपान बायको घरी आणली. पप्प्यानं बायको गोरीपान केली, पण जर तिचा स्वभाव चांगला नसेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? नरक. आणि भले एखादी रंगानं सावळी मुलगी असू द्या, पण स्वभावानं जर अत्यंत चांगली असेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? स्वर्ग. कारण गुणांची सौंदर्यता काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता काळानुसार कमी होणारी आहे. मग आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्व देतो माझ्या बहिणींना याचा विचार करायला हवा. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की आज भगवान दत्तात्रयांच्या जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं अवतीर्ण होणाऱ्या परमात्म्यानं आपल्या घरामध्ये कायमचा निवास करावा, तर आजपासून मी दिसते कशी, मी दिसते कशी यापेक्षा मी घरात वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदर तिथे घरात करते कशी आणि आपल्या घरात आपल्या सासऱ्यांसोबत राहते कशी, याला तुम्ही प्राधान्य देणं काळाची गरज आहे. अहो आम्ही किती मोठ्या घरात राहतो आणि किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो, माझ्या बहिणींना आजपासून या गोष्टीला किंचितही किंमत देऊ नका. पण आम्ही आमच्या सासऱ्यांसह घरातल्या कितनांच्या हृदयात आहोत याला सगळ्यात मोठी किंमत आहे. आणि एवढे एकच वाक्य जरी तुम्ही आजच्या कीर्तनातून घेऊन गेलात, तुमचं मला माहित नाही, परमात्म्याच्या दरबारातली आजची सेवा यशस्वी असेल मायबाप, यशस्वी असेल. कारण जोपर्यंत तुमच्या घराचं गोकुळ होणार नाही, तुमच्या घराचं मंदिर होणार नाही, तोपर्यंत भगवान परमात्मा दत्तात्रय आपल्या घर नावाच्या मंदिरात विराजमान होणार नाही आणि मंदिररूपी देहामध्ये विराजमान होणार नाही, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि खऱ्या अर्थानं हात जोडून तुम्हाला नम्रतेची विनंती करतो की ज्या आता इथं सुनबाईला बोलल्यामुळे सासूबाईंना जरा बरं वाटलं, पण सासू नावाचा प्राणी सुद्धा एवढा सोपा. आणि कोपरगाव मधली सासू ब ब ब तिच्या पप्प्याचं लग्न झालं, तिने निम्म्या चौकात भांडणं लावून दिली. काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माझी सून नक्षत्र आहे नक्षत्र. आता कोपरगाव मधल्या सगळ्या सुना तिला सांग, थांब सहा महिने, ती तुझीच नक्षत्र बदलीन तेव्हाच तू जागेवर येशील. आता आपल्या कोपरगावची सासू होती, ती म्हणली सुनबाई बाहेर नको पडू, दोन दिवस थंडी वाढली, सोळा तारखेपासून डख साहेबांनी पाऊस सांगितलाय, तिकडे बांगलादेश पेटलंय, इकडे युक्रेन पेटलंय, आधीच तुला डोकं नाही, डोक्यात मेंदू नाही, आणि तिकडला बॉम्ब इकडे पडला तर काहीच राहायचं नाही. आता आपला सोहळा चाललाय, पोळ्या करायच्या, तू डाळ वाटून घे, मी जरा शेताकडे जाऊन येते. आपल्याच कोपरगावची सासू होती, गेली शेतात, आली वीस मिनिटांनी, तिने फक्त खिडकीतून डोकून पाहिलं गो, सुनबाई दिसाना, डाळीचं तपेलही दिसाना, ती घरात नाही घुसली, आपल्याच गावातली होती. ती परत निम्या चौकात फिरत गेली. काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माझी सून नक्षत्र आहे नक्षत्र. वीस मिनिटात डाळ वाटली, आली घरी. गुणाची ग माझी सुनबाई, गुणाची गुणाची. पप्प्यानं त्रास काढला पण वाया नाही गेला. पण सुनबाई ती डाळ ठेवली कुठं? तशी सुनबाई म्हणले हाय का सासूबाई, मला वाटलं तुम्ही हुशार असाल. ते म्हणले डाळ वाटून ये. आता वरच्या अख्ख्या चौकात डाळ वाटून आले, आता कुठं घा डाळ राहते वय, तेव्हा तुम्ही जागेवर आले. बरं, माझंही बोलणं इथं बसलेलं एखाद्या सासूबाईला जर खरंच वाईट वाटलं असेल तर मुलगा म्हणून जाताना आज एक प्रश्न विचारून जातो. तुमची अपेक्षा आहे ना, तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे. मागच्या डोक्यात वेगळंच चाललंय, आत्या म्हटलं पाहिजे, आत्या आत्या आत्या. आता आत्या आता आली काळजात बसली म्हणजे आई झाली. पण जर तुमची अपेक्षा आहे तुमच्या येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे, तर इथं बसलेल्या प्रत्येक सासूबाईनं काळजावर हात ठेवून या पुण्यपावन तपोभूमीमध्ये भगवान दत्तात्रयांची शपथ घेऊन आज स्वतःच्या अंतकरणाला मात्र एक प्रश्न विचारा. तुमची अपेक्षा आहे येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं पाहिजे, आई मानलं पाहिजे. पण आम्ही सुद्धा आज आमच्या त्याच घरात आमच्याही सुनेला आम्ही जन्मदात्या मुलीचा दर्जा दिलाय का?
त्यानंतर श्री दत्त जयंती निमित्ताने श्री दत्त जन्म सोहळा पार पडत या कार्यक्रमाची सांगता झाली. आलेल्या सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हा दत्त जयंती सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्री साईसेवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सभासद, कार्यकर्ते, साई भक्तांनी अथक परिश्रम घेतले.